सव्वीस जानेवारीपासून सुरू झालेल्या अखिल भारतीय श्रमिक सन्मान यात्रेचं आज सांगलीमध्ये आगमन झालं यावेळी सांगली येथील मुस्कान व्यंप संग्राम बेघर निवारा केंद्र बांधकाम निवारा कामगार संघटना सफाई कामगार संघटना अवनी संस्था आणि त्यांच्या प्रतिनिधींनी यात्रेतील सन्मानीय व्यक्तींचं सांगलीत जोरदार स्वागत केलं असंघटित कामगारांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी देशभरात त्यांचा एक मजबूत लढा उभा करणं त्यांना आरोग्य विमा घर शिक्षण यासह इतर सोयी सुविधा सरकारकडून मिळाल्या पाहिजेत हा या यात्रेमागील मुख्य उद्देश असल्याचं यात्रा कमिटीच्या पदाधिकारी श्वेता दामले मुस्कान संस्थेच्या सुधा पाटील आणि बांधकाम निवारा कामगार संघटनेचे शंकर पुजारी यांनी सांगितलं भारतीय श्रमिक सन्मान यात्रा पंचवीस जानेवारी पासून दक्षिण भारतातून सुरू झालेली आहे पंचवीस फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये ही यात्रा पोहोचणार आहे दुसरा जो संच आहे आहे तो टीम मंगाल ने आए। जी पश्चिम मधून निघालेली आहे आमची मुख्य मागणी ही आहे की या देशामध्ये जे पंच्याण्णव टक्के उद्योगातील का कामगार आहे त्यांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे सर्वांना साठ वर्षानंतर पाच हजार रुपये महिन्याला किमान पेन्शन मिळाली पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे ई एस आय जे आहे राज्य कर्मचारी विमा योजना ही सर्वांना लागू झाली ला पाहिजे सर्वांना सरकारने असं उद्योगातील कामगारांना घरे मिळाली पाहिजे आणि कमीत कमी महिन्याला एक जरी कामगार असला तरी सव्वीस रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे आज या ठिकाणी सांगली शहरातल्या गोकुळ नगर मधल्या महिला ज्या आहेत सेक्स वर्कर जे आहेत ते यामध्ये सामील आहेत आणि त्या सेक्स वर्कर जे आहेत त्यांना सर्व मानवी हक्क मिळाले पाहिजे आज त्यांना पोलिसांच्याकडनं होणारा त्रास सामाजिक अपप्रवृत्ती गुंडगिरी करणाऱ्याकडून मिळणारा त्रास पूर्णपणे बंद झाला पाहिजे आणि घटनेप्रमाणे मराम एकोणी प्रमाणे त्यांना एक एक सर्व मानवी हक्क मिळाले पाहिजे त्याचबरोबर त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे या महिलांना या सगळ्यांना घरं मिळाली पाहिजेत आणि त्यांच्या या मानवी हक्कासाठी सुद्धा त्यांचा समावेश असंघटित उद्योगातील कामगारांच्या मध्ये आम्ही आग्रहानी करतोय आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या पद्धतीने श्रमिक यात्रा चांगला प्रतिसाद उद्योगातील मिळत आहे आणि तो असा मिळत राहील आणि सरकारला आम्ही भाग पाडू उद्योगातील कायदा करू त्याची आम्ही लैंगिक कामगार आहोत आणि आम्ही लैंगिक काम करतो हे आमचं काम आहे आणि आम्ही या अखिल भारतीय श्रमिक सन्मान यात्रेमार्फत दिल्लीपर्यंत आम्ही आमचा आवाज पोहोचवणार पो, पो आहे आणि त्याला आमची सगळ्यांची साथ आहे आपल्या सर्वांची आणि आमच्या मुख्य मागण्या म्हणजे लैंगिक काम हे काम आहे आणि त्याबरोबरच लैंगिक कामात गुन्हेगारीपणा जो आहे तो सगळा मुक्त झाला पाहिजे आणि आमची अशी एक महत्वाची मागणी आहे की आम्हाला ट्रेड युनियनचा अधिकार आहे आणि आम्हाला ते ट्रेड युनियन करायचे आहे लाल बस्ती कामगार ट्रेड युनियन आणि ते आमचं म्हणणं जे आहे त्या यात्रेमार्फत आम्ही दिल्लीपर्यंत आम्हाला पोचवायचं आहे कारण हा आमचा अधिकार आहे वर्किंग uh, ये एक असंगठित क्षेत्रों में काम करने वाली एक संगठना है पूरे पूरे देश में काम करती है और करीब करीब 16 राज्यों से ये यात्रा निकली है निकलकर मुंबई जाने वाली है महाराष्ट्र में अभी शुरुआत हुई है 9 तारीख से शुरुआत हुई है और इस यात्रा का उद्देश्य यही है कि जो भी असंगठित कामगारों की संख्या इतनी ज़्यादा इतनी बड़ी है करीब करीब बयासी प्रतिशत जो काम करने वाले लोग हैं वो असंगठित कामगार हैं लेकिन उनको सुरक्षा कोई भी नहीं मिलती है तो ईएसआई की सुरक्षा उनको मिले पेंशन मिले उनको किमान वेतन मिले उनकी जो वेतन की चोरी होती है जिसके बारे में बिल्कुल बात नहीं होती है उस चोरी के बारे में हम मांग कर रहे हैं कि वो चोरी नहीं वो प्यूनटम पनिशमेंट हो, मतलब जो उनसे काम करवाते हैं उनके लिए प्यूनिटिव पनिशमेंट हो महिलाएं जो काम करती हैं जैसे हमारी अभी वैशा के काम करने वाले और भी और भी जगह पे जो महिलाएं काम करती है वर्क प्लेस सेफ्टी नहीं है कोविड के बाद से तो सेफ्टी का सारा जो समझ है वो बदल गई है सैनिटाइजर रख दिया तो वो सेफ हो गया है लेकिन आपको पता है कंस्ट्रक्शन में कितनी दुर्घटनाएं होती है अब स्वरूप काम का बदल गया है गिग वर्कर्स है ओला उबर चलाने वाले स्विगी जोमेटो लेने वाले हैं उनके लिए कोई सुविधा नहीं उनके लिए तो काम की जगह रास्ता है डोमेस्टिक वर्कर्स हैं उनके लिए कोई सुविधा नहीं क्योंकि घर को काम की जगह माना ही नहीं जाता है तो इन सारे सारे असंगठित क्षेत्र के के कामगारों को लेकर हम साथ चल रहे हैं और ये मांग उठा रहे हैं कि हमको हमको जो डिग्निफाइड लिविंग की जो हमको जरूरत है वो डिग्निफाइड लिविंग कामगारों को मिले और अभी देख रहे हैं हम पर्यावरण में बहुत सारे बदलाव आ रहे हैं जमीन पे जो काम करता है हॉकर हो या एक घर घरेलू काम करने वाली महिला एक जगह से दूसरी जगह जाती है उसके लिए उसको कोई सुविधा नहीं मिलती और उनका काम करने का समय जो जो उनका प्रोडक्टिव टाइम है वो कम हो जा रहा है इससे सबसे ज्यादा उनको तकलीफ हो रही जिस तरह के घरों में वो रहते हैं वो घर उनके ही टैलेंट इफेक्ट होता है उन, उन, उनके, उनके आरोग्य पे पड़ रहा है सिर्फ फिजिकल नहीं लेकिन मानसिक आरोग्य पे भी बहुत सारा उनके ऊपर असर पड़ रहा है इसलिए बहुत जरूरी है कि ये सारी इतनी प्रोडक्टिव जो हमारी आ, हमारे श्रमिक हैं उन सबको उनका अधिकार मिलना चाहिए और इसलिए हम ये यात्रा लेके जा रहे हैं इस बार के बजट में भी उनके लिए कोई प्रावधान नहीं किया गया है तो इन प्रावधानों को होना चाहिए और इसलिए हम मांग लेकर के आगे चल रहे